ह्या व्यासपीठावर दत्तात्रयानं द्यावी आणि ही परंपरा पुढं नेण्याचं सुद्धा सामर्थ्य द्यावं, तुम्हा सगळ्यांना सुद्धा तशी बुद्धी द्यावी अशी अपेक्षा ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या वतीनं मी या ठिकाणी करतो. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलून ह्या शिरोळवासियांचा हा सन्मान करायचं जे भाग्य तुम्ही दरवर्षी देताय, याही वर्षी दिलं, त्याबद्दल सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो.
धन्यवाद कोरे साहेब, सगळ्यांच्या वतीने मी तथास्तु असं म्हणतो. यानंतर ज्यांचं मनोगत जगातल्या साडेसात
देशात कुणाची सत्ता येणार? शिंदेना किती आणि ठाकरेंना किती? हातकणंगलेचं मैदान कोण मारणार? कोल्हापूरचे राजे कोण होणार? तीन पाटलांच्या सांगलीत कोण जिंकणार कुस्ती? चिकोडीत कोण? महाराष्ट्रात कोणता पक्ष घेणार आघाडी? संपूर्ण घडामोडी सकाळी आठ वाजल्यापासून पहा महान कार्यवर live. YouTube, Facebook, website, Instagram, Telegram, WhatsApp, ट्विटरवर आजच करा महान कार्यला फॉलो. देश.
माझे मित्र दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने सामाजिक प्रतिष्ठान व शिरोळ नगरपरिषद शिरोळ यांच्या वतीनं आज जो शिरोळ भूषण पुरस्कार वितरण समारंभाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माझे मित्र आमदार विनयरावजी कोरे, या विभागाचे माजी खासदार राजू शेट्टी, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार उल्हासदादा पाटील, अरुणराव इंगोले, अनिलराव यादव, अमर पाटील, विजय माने, सुमित कदम, राजवर्धन नाईक निंबाळकर, विजय भोजे, प्रसाद खोबरे, सुभाषसिंग राजपूत, अरुणदादा पाटील, संदीप कारंडे, या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष रावसाहेब देसाई जे या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत आणि ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा आपण सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे, ते माझे मित्र अशोकराव माने, ज्यांना आज आपण पुरस्कारानं सन्मानित केलेला आहे, ते श्री दिलीपराव माने, अशोकरावजी टारे, खास माजी खासदार राजू शेट्टींच्या माताजी श्रीमती रत्नाबाई अण्णाप्पा शेट्टी आऊसाहेब, विशेष सत्कार सौभाग्यवती रेखा अमर पाटील, या चारही व्यक्तींचं मी मनपूर्वक या निमित्ताने अभिनंदन करतो. अशोकराव माने यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी हा कार्यक्रम आपण घेतात, ज्याचा उल्लेख माझे मित्र विनयरावजी कोरेंनी केला. परंतु या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या समारंभाला मी उपस्थित राहावं अशी विनंती अशोकराव आणि अमर पाटलांनी केली होती. त्या अनुषंगाने मी आज त्या ठिकाणी आलो.
मला वाटते अनेक वर्षापासून या शिरोळ नगरीच्या अनेक नगररत्नांना या विशेष पुरस्कारांना आपण सन्मानित करता, ज्याचा उल्लेख सावकरांनी आपल्या भाषणामध्ये केला. या सगळ्यांचं आपण मानपत्रामध्ये ते ज्यांनी काम केलेलं आहे त्याचा उहापोह आपण ऐकला असेल. विशेषतः या कार्यक्रमाला कदाचित मी येणार नाही म्हणून अशोकराव माने यांनी विनयराव कोरेंना सगळ्यांची माहिती दिली असावी आणि विनयराव कोरे सगळ्यांचा अभ्यास करून आले होते. त्यांनी अतिशय चांगलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करून या चारही व्यक्तिमत्वांचा एक पैलू आपल्यासोबत त्यांनी ठेवलेला आहे. अशोकराव टारे ज्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपली सेवा बजावली आणि या औद्योगिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम त्यांनी करून दाखवलेलं आहे, यांचाही आज आपण सत्कार केला. दिलीपराव माने जे चौथी उत्तीर्ण आहेत, परंतु आयुष्यभर या सामाजिक सेवेमध्ये त्यांनी काम केलं. महाप्रसादाच्या निमित्ताने, रेणुका देवीच्या अध्यक्षपदाच्या निमित्ताने अनेक देवदेवतांच्या या कामामध्ये त्यांनी सातत्याने पुढाकार घेतला आणि महाप्रसादाच्या निमित्ताने अनेकांचं संघटन करणं आणि समाजामध्ये अतिशय उत्कृष्ट काम त्यांनी केलं, त्यांनाही आपण पुरस्कार दिला. आणि जाता जाता त्यांनी मला सांगितलं की या शिरोळमध्ये आणि या तालुक्यामध्ये जे सरकारी जागेवर जे अतिक्रमण घर बांधलेले आहेत ती नियमित करण्यामध्ये आपण सहकार्य करावं. मी त्यांना एवढीच विनंती करतो, आचारसंहिता उठल्याबरोबर ते जर मला भेटले तर मी निश्चितपणाने ही सगळी घरं जी नियमानुकूल करण्यासारखी आहे ती करण्याचा प्रयत्न मी या निमित्ताने करेन. आणि या वितरण समारंभाला आपण जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल आपलंही मी मनपूर्वक अभिनंदन करतो. विशेष पुरस्कार सौभाग्यवती रेखा अमर पाटील मल्लिकवाडे यांना त्यांनी दिलेला आहे. त्यांचं काय मानपत्र वाचन झालेलं नव्हतं, परंतु सावकरांच्या भाषणामध्ये त्याचा सगळा उल्लेख आलेला आहे. मै भी कभी बहू थी अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. सासू सून आणि दोन्ही घराण्यांचं अतिशय चांगलं नातं त्यांनी जपलं, त्यांचाही सत्कार केला. आणि विशेष सत्कार जो आपण केला तो आदर्श माता पुरस्कार, ज्याचा उल्लेख सावकरांनी अतिशय आपले जे सुपुत्र आहेत राजू शेट्टी, की ज्यांनी या शेतकऱ्यांच्या चळवळीमधून त्यांचं नेतृत्व तयार झालं आणि एखादा शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता प्रामाणिकपणानं आणि पारदर्शीपणानं शेतकऱ्याशी जर त्यांना नाळ जुळली तर कसं काम करू शकतो, अशा आपल्या मुलाच्या मागं खंबीरपणे उभं राहणाऱ्या, हिमालयासारखं त्या उभे राहणाऱ्या आज त्यांच्या मातोश्रींना आपण विशेष पुरस्कार दिला. अनेक आठवणी या निमित्ताने सावकरांनी आपल्यासमोर व्यक्त केलेल्या आहेत. आणि असा कार्यकर्ता आपला मुलगा घडवण्यासाठी ज्या आईनं आपली उभी हयात संपूर्ण कष्टामध्ये आणि आपण कष्ट करून आपल्या या मुलांना आणि या सगळ्या एकत्रित कुटुंबाला वाढवण्याचं काम केलं, अशा त्यांच्या मातोश्रींचंही मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आज त्या उपस्थित नाहीत, मी म्हटलं त्यांचा पुरस्कार आपण घरी जाऊन त्यांना देऊया आणि मी आणि सावकर आता हा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही घरी जाऊन त्यांना हा पुरस्कार अर्पण करणार आहोत. मग या चौघाही व्यक्तींना आपण जो पुरस्कार दिला आणि जी समिती आहे की ज्याने राजहंसासारखं काम केलं. राजहंस काय करतोय, दुधातलं पाणी बाहेर काढतोय आणि दूध तेवढं निवडतोय, तशा पद्धतीनं या दुधाची आपण निवड केली आणि आज या पुरस्कारांना सन्मानित केलं. त्याबद्दल मनपूर्वक या आपल्या समितीचंही मी अभिनंदन करतो, त्यांनाही मी धन्यवाद देतो. आज अशोकराव माने आणि राजू शेट्टींचा वाढदिवस आहे. एक जूनचा कसा वाढदिवस असतो हे विनयराव कोरेंनी सांगितलेलं आहे, परंतु ठीक आहे, आता सुप्रीम कोर्टानं सांगितलं आहे शाळेतली जन्मतारीख ही खरी जन्मतारीख. त्यामुळे या दोघाही वाढदिवस या नेत्यांच्या वाढदिवसाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांनी दोघांनी शंभरी पार करावी, चांगलं आरोग्य त्यांना लाभावं आणि त्यांच्या हातून चांगली कामं व्हावीत. आणि विनयराव कोरेंनी सांगितलं की पुढच्या वेळेला आम अशोक मानेला आमदार म्हणून बघण्याची संधी आम्हाला मिळावी आणि यासाठी व्यासपीठावर सगळ्यांनी त्यांना सहकार्य करावं. आता मी युतीशी जोडला गेल्यामुळे माझी आता काही अडचणच नाही. <laughs> भारतीय जनता पक्षाने गेल्या वेळेला अशोकराव माने यांना घटक पक्ष जो जनसुराज्य आहे त्या निमित्ताने अशोकराव मानेंना तिकीट दिलं होतं, परंतु त्या मतदारसंघामध्ये थोड्या मतांनी त्यांचा पराभव झाला. आता जर महायुतीचे ते उमेदवारच ठरणार असतील तर माझा पूर्ण पाठिंबा.